नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या संकटग्रस्त एकवीस लाख शेतकऱ्यांच्या अकरा हजार कोटी रुपयांच्या कर्जावरील व्याज माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बाजारात डाळी दराच्या नियंत्रणासाठी केलेल्या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील. सोनसाखळी चोरांना सश्रम कारावासाची कडक शिक्षा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. देशभरातल्या रखडलेल्या सिंचन प्रकल्पांसाठी केंद्र सरकारनं बारा हजार सातशे पंधरा कोटी रुपये निधी दिला. राधामोहन सिंह यांची लोकसभेत माहिती. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना विशिष्ट कालावधीसाठी पन्नास टक्के पाणी कपात करण्याचा न्यायालयाचा आदेश. विविध मागण्यांसाठी राज्यातल्या तलाठी, मंडळ अधिकारी आणि पटवाऱ्यांचा आजपासून बेमुदत संप. आणि झवेरी बाजारातल्या बॉम्बस्फोट प्रकरणी एटीएसकडून एका संशयित दहशतवाद्याला मुंबईत अटक. पाहूया सविस्तर वृत्त. राज्यातल्या संकटग्रस्त एकवीस लाख शेतकऱ्यांच्या अकरा हजार कोटी रुपयांच्या कर्जाचं व्याज माफ करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. या निर्णयामुळे कर्जाचं पुनर्गठन होऊन आगामी खरीप हंगामासाठी शेतकरी कर्ज घेण्यास पात्र ठरतील. या निर्णयानुसार दोन हजार चौदाच्या खरीप हंगामात घेतलेल्या पीक कर्ज पुनर्गठनाच्या पहिल्या हप्त्याच्या परतफेडीला मुदतवाढ देण्यासह त्या वर्षाचं व्याज सरकारमार्फत दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे दोन हजार पंधराच्या खरीप हंगामातील अल्पमुदत कर्जाच्या पुनर्गठनालाही मान्यता देण्यात आली. पन्नास पैशापेक्षा कमी पैसेवारी जाहीर झालेल्या गावातल्या अकरा लाख पस्तीस हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांच्या सुमारे पाच हजार कोटी रुपयांच्या थकीत पीक कर्जाचं पुनर्गठन करण्यात येणार आहे. यासोबतच कर्जावरील पंधरा सोळा या प्रथम वर्षाचं संपूर्ण व्याज तर दुसऱ्या वर्षापासून चार वर्षाचं सहा टक्के दरानं होणारं व्याज शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारकडून बँकांना देण्यात येणार आहे. एकूण अंदाजे एक हजार दोनशे बहात्तर कोटी रुपयांची ही रक्कम आहे. डाळीच्या भावांच्या नियंत्रणासाठी राज्य सरकार लवकरच डाळ नियंत्रण कायदा आणणार आहे. या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. हा कायदा झाल्यावर डाळीचे दर सरकारमार्फतच ठरवण्यात येतील. कायदा मोडणाऱ्यांना एक वर्षाची शिक्षा देण्याची तरतूदही या कायद्यात आहे. डाळीचे भाव नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीनं सरकारचं हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.
सोनसाखळी किंवा इतर मौल्यवान वस्तू हिसकावून चोरणाऱ्यांना आता कडक शिक्षा देण्याचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला. यानुसार आता सोनसाखळी चोराला किमान दोन ते पाच वर्ष सश्रम कारावासासह पंचवीस हजार रुपयांचा दंड, तर अशी चोरी करताना दुखापत केल्यास तीन ते पाच वर्षांची शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातल्या जलाशयात केवळ सतरा टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती राज्य सरकारनं दिली आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत एकोणतीस टक्के पाणीसाठा शिल्लक होता. महाराष्ट्रातल्या दुष्काळावर आज लोकसभेतही चर्चा झाली. राज्यातल्या सिंचन योजनांचा शेतकऱ्यांना काहीही फायदा झाला नाही, या योजनांचा सर्व पैसा पाण्यात गेला अशी टीका केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंह यांनी केली. राज्यातली धरणं केवळ साखर कारखान्यांसाठी उपयोगी ठरली, त्यांचा शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही असंही राधामोहन सिंह म्हणाले. केंद्र सरकारनं रखडलेल्या सिंचन योजना पूर्ण करण्यासाठी आतापर्यंत बारा हजार सातशे पंधरा कोटी रुपये दिले. देशभरात एकोणनव्वद सिंचन प्रकल्प गेल्या वीस वर्षांपासून निधीअभावी रखडले होते. यापैकी काही प्रकल्पांना पुन्हा सुरू करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली असंही त्यांनी सांगितलं. शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले की संसदेत महाराष्ट्रातल्या दुष्काळावर नक्की चर्चा व्हावी, कारण त्यातून अनेक तथ्य बाहेर येऊ शकतील. राधामोहन सिंग यांच्या वक्तव्यावर काँग्रेस खासदार अशोक चव्हाण यांनी टीका केली आहे. राधामोहन सिंग यांना कारखान्यांविषयी काहीही माहिती नसून त्यांचा आरोप चुकीचा असल्याचं चव्हाण यांनी संसद भवन परिसरात प्रतिक्रिया देताना सांगितलं. राज्यसभेत आज दुसऱ्या दिवशी उत्तराखंडमधल्या राष्ट्रपती राजवटीचा मुद्दा चांगलाच गाजला. या मुद्द्यावर चर्चेची मागणी करत काँग्रेस सदस्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. या मुद्द्यावर चर्चा करण्याविषयी आमच्या पक्षानं आधीच नोटीस दिली आहे, तरीही हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं कारण देत सत्ताधारी पक्ष चर्चा टाळत आहेत असा आरोप काँग्रेस खासदार आनंद शर्मा यांनी केला. त्यानंतर काँग्रेस सदस्यांनी हौद्यात येऊन घोषणा दिल्या, त्यामुळे कामकाज वारंवार तहकूब झालं. मात्र या मुद्द्यावरून गदारोळ वाढतच गेल्यानं उपाध्यक्ष कुरियन यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. दरम्यान नवनियुक्त पाच खासदारांनी आज सदस्यत्वाची शपथ घेतली. डॉक्टर नरेंद्र जाधव, सुब्रमण्यम स्वामी, मेरी कोम, स्वपन दासगुप्ता यांचा त्यामध्ये समावेश होता. राज्यातल्या दुष्काळाच्या स्थितीचा आज थेट लोकसभेत उल्लेख झाला. राज्यातल्या दुष्काळ स्थितीचं वास्तव स्वरूप, त्याच्या निराकरणासाठी सरकार राबवत असलेल्या विविध योजना, त्याचा भूजल पातळीवर होणारा परिणाम आणि भविष्यात या परिस्थितीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठीचे उपाय याविषयी चर्चा करण्यासाठी जलतज्ञ प्राध्यापक अशोक सोनवणे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. अशोकजी नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर.
आज जसं लोकसभेत चर्चा झाली, आज राज्य सरकारनं जे आकडेवारी दिलेली आहे की राज्यात धरणात फक्त सतरा टक्के पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी याच वेळी एकोणतीस टक्के पाणीसाठा धरणात होता. मुळातच सर दुष्काळी परिस्थिती ज्याची झळ आता बसते समाजातल्या सगळ्या स्तरांना, गावात किंवा शहरात, काय नेमकं वास्तव आहे आणि त्याचे काय परिणाम आता दिसायला लागलेले आहेत?
मुळात महाराष्ट्र हा कृषी हवामानाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये कमी पाऊस पडतो.
हो.
गेल्या तीन वर्षामध्ये हे पाऊसमान मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालं आणि त्याचा परिणाम आज आपण सगळे भोगतो आहोत.
हो.
आणि जो काही पाऊस पडतो त्या पावसाचा आपल्याकडे मोजमाप गाव पातळीवर होत नाही.
हं.
प्रत्येक गावानं आपल्या गावात किती पाऊस पडला हा जर मोजला, ग्रामसभेमध्ये त्याच्यावर चर्चा केली आणि त्या पाण्याचं नियोजन कसं करायचं आणि पाणी वापराचा आदर्श व्यवस्थापन आपण कसं स्वीकारायचं याच्या दृष्टिकोनातून जर चर्चा झाली तर मला असं वाटतं की उपलब्ध असलेल्या पाण्याचं आपण अतिशय योग्य प्रमा प्रकारानं नियोजन करून दुष्काळी परिस्थितीवर मात करता येऊ शकेल.
हं. हं. बरोबर. हं.
कमी पाऊस झाला तर मोठे प्रश्न निर्माण होतात, ते आज आपण मराठवाड्यामध्ये पाहतो आहोत.
हो.
मराठवाड्याला तर जलदारिद्र्याचं प्रचंड ग्रासलेलं आहे आणि म्हणूनच हो पाऊस कमी पडतो.
हो. एक शॅडो रिजन त्याला म्हणतात, पाऊस पडतच नाही वर्षानुवर्ष.
काय होतं की आपल्याकडे साधारणपणे महाराष्ट्राच्या कृषी हवामानाचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की तीन वर्षातून एखादं वर्ष हे कमी पावसाचं निश्चितपणानं येतं आणि मग पावसानं दिलेलं पाणी वापरायचं कसं याचं जर नियोजन केलं नाही तर मग मात्र असे प्रश्न तयार होतात.
हं.
आज सगळीकडे दुष्काळाची चर्चा होते, परंतु पाऊस पडल्यानंतर आपण सगळेच लोक दुष्काळ विसरतो, ही आपली मानसिकता आहे सर्वांची.
बरोबर आहे. ते तात्कालिक ठरते ती भीती किंवा ती गरज आपली तात्कालिक ठरते.
हो, आणि गरज भासली की मग आपण दुष्काळावर कोणी चर्चा करत नाही. पाणी उपलब्ध झालं की पाणी ओढणारी पिकं आपण घेतो आणि मग त्याच्यामुळे पुन्हा पाणी संपलं की दुष्काळाच्या नावाने आपण ओरडायला सुरुवात करतो.
हं.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
अशोकजी, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार खूप योजना राबवते. आपण आमच्या वाहिनीवरनं पण अनेक कार्यक्रमात आपण बघितलेलं आहे, आपण त्याचं पाठपुरावाही केलेला आहे.
हो,
कोणत्या उपाययोजना आता हाती घेतल्या? जसं आज लोकसभेत सांगितलं की आत्तापर्यंत बारा हजार पाचशे कोटीचा निधी आपण दिलेला आहे आणि ह्या राज्यातच नाही देशभरात सगळीकडे ही स्थिती आहे. राज्यात आणि याच्यात केंद्र सरकारकडून काय योजना दिल्यात, कशा राबवतात?
हे बघा की दुष्काळाच्या संदर्भामध्ये सरकारच्या योजना अनेक आहेत, हे तर मान्यच केलं पाहिजे आपण की गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे पूर्वीचा इतिहास जरी पाहिले तर अगदी अकबरापासून ते शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत दुष्काळावर दुष्काळ होताच, योजना होत्या. परंतु आता सुद्धा सिंचनाचे प्रकल्प रखडलेले पूर्ण करणं, आताच लोकसभेत त्याच्यावर चर्चा झाली, किंवा विहीर पुनर्भरणासारखा कार्यक्रम राबवणं, अगदी शहरामध्ये छतावरचं पाणी साठवण्याच्याही उपाययोजना करणं.
हं. हो. हं.
पण मला असं वाटतं, किंवा जलयुक्त शिवार असेल आता सरकारचा मोठ्या प्रमाणात चाललेला कार्यक्रम, पण मला असं वाटतं की यापेक्षाही पाणलोट क्षेत्र विकास हा जो शास्त्रीय कार्यक्रम आहे तो अतिशय शास्त्रीयपणानं राबवणं हे माझ्या दृष्टीने मला सर्वात महत्त्वाचं वाटतं.
हो. बरोबर.
आज काय झालं महाराष्ट्रामध्ये, जर आपण सगळी धरणं पूर्ण केली तर चार हजार टी एम सी पाणी आपण उपलब्ध करू शकतो.
हो.
आज जवळपास आपण दोन हजार टी एम सीच्या अजून अजून जवळ पोहोचलो नाही.
हं.
देशातली निम्मी धरणं महाराष्ट्रात आहेत, जवळपास अडीच हजार धरणं आहेत आणि सगळ्यात जास्त धरणं महाराष्ट्रात असूनही सगळ्यात जास्त दुष्काळाची तीव्रता महाराष्ट्र भोगतो आहे.
हो. हो.
याचं कारण असं झालं की धरणांमध्ये साठलेल्या पाण्याचं आपण योग्य नियोजन केलं नाही, पहिली गोष्ट.
बरोबर.
पन्नास वर्षापूर्वी बांधलेली धरणं आज पस्तीस चाळीस टक्के गाळानं भरली, पुढच्या पन्नास वर्षात काय होईल?
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
आणि दुसरी बावन्न टक्के नागरीकरण आज महाराष्ट्रामध्ये दिसतंय.
हं.
शहरांमध्ये लागणारं पाणी वाढलं, उद्योगांचं पाणी वाढलं, राहणीमान वाढल्यामुळं पाणी वाढलं आणि त्याचा साहजिकच शेतीच्या पाण्यावर त्याचा विपरीत परिणाम होताना आपण पाहतो.
हो. बरोबर.
गंगापूर धरण आमचं नाशिकचं जेव्हा झालं तेव्हा त्याचं साधारणपणे नव्वद टक्के पाणी सिंचनासाठी आणि नव्वद पंच्याण्णव टक्के पाणी आणि उरलेलं पाच टक्के पाणी बिगर सिंचनासाठी होतं.
हं. बरोबर.
आज उलटं झालं, चौऱ्याहत्तर टक्के पाणी बिगर सिंचनासाठी आहे आणि सव्वीस टक्के पाणी सिंचनाला दिलं जातंय आज.
हं. बरोबर.
आणि धरण गाळानं भरत चाललं. पुढच्या पन्नास वर्षात जर याच वेगानं धरणं गाळानं भरली तर या धरणांमध्ये पन्नास वर्षाने काय होईल?
इतकं ते कुठेतरी नियोजन, जलनियोजनाबाबतीतची एक उदासीनता आपल्याला म्हणता येईल.
हो,
दुसरं म्हणजे आपण असं म्हणाल की गाव पातळीवर दुष्काळ निवारणाचे काही किंवा जलसिंचनाचे आराखडे तयार करणे असे काही उपक्रम राबवता येते का? कारण काही जी छोटी आपण उदाहरणं घेतली तर काय आता हिवरे गाव पंचायत आहे की स्वतः पंतप्रधानांनी त्याचा मन की बातमध्ये उल्लेख केला की कशा प्रकारे ते गाव त्यातनं बाहेर, अशी मोजकीच उदाहरणं आपल्याला का दिसतात की जलनियोजन होत नाही का तिथे, तसा आराखडा त्या त्या गावात सादर केला जात नाही का?
हिवरे बाजारचं, हां, त्याचा उल्लेख केला. हो,
कारण त्यांना वर्षभर लागणाऱ्या पाण्याची गरज, मग शेतीसाठी असेल, पिण्यासाठी असेल, त्यांना ती माहिती असते, मग असा आराखडे का नाही होत?
नाही, काय होतं की आपल्याकडे पाऊस किती पडतो याचं गाव पातळीवर मोजमाप होत नाही.
हं.
पहिली गोष्ट, कुठेतरी तालुक्याच्या ठिकाणी, कृषी खात्याच्या ठिकाणी अशी किंवा सिंचनाचं ऑफिस असेल त्या ठिकाणी ते रेनगेज बसवलेलं असतो, ते पाणी किती पडला हा मोजला जातो. आणि मग त्याचा परिणाम असा होतो की या गावात नेमकं पाणी किती पडलं हे मोजलं जात नाही.
हां.
एक साधं आपण ढोबळमानाने उदाहरण घेऊ. एक हजार हेक्टर जर क्षेत्र एखाद्या गावाचं क्षेत्रफळ असेल आणि समजा सरासरी पाचशे मिलीमीटर पाऊस पडला तर पाचशे कोटी लिटर पाणी तुम्हाला मिळतं.
हं. हं. हो, म्हणजे प्रमाण मोठं आहे त्या पाण्यात.
पाचशे हेक्टर मीटर म्हणजे हो, एक हेक्टर मीटर पाणी म्हणजे एक कोटी लिटर पाणी.
हं.
आणि एवढं जर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जर तुमच्या गावाला उपलब्ध होत असेल तर त्या गावाने विचार करून ठरवलं पाहिजे की हे पाणी आपण अडवायचं किती, बाष्पीभवनानं जाणार किती, जमिनीत जिरणार किती, पाण्याचे लॉसेस वाजा जाता उपलब्ध पाणी आपल्याला किती होईल आणि त्या उपलब्ध झालेल्या पाण्यातून आपण कुठल्या प्रकारची पिकं घेतली पाहिजे याचं नियोजन केलं.
हं. बरोबर. हं.
मग सगळेच जर जास्त पाणी घेणारी पिकं जर लावायला लागली तर ते पाणी पुरणारच नाही तुम्हाला.
हो.
म्हणून पाण्याचं नियोजन गाव पातळीवर केलं म्हणजे काही काही गावांमध्ये मी पाहिले की नववीची मुलं ते पाण्याचं नियोजन करतात, त्याला पाण्याचं ऑडिट म्हणतात ते.
या बरोबर. पाण्याचा प्रगती पुस्तक शाळात आम्ही एक त्याच्याबरोबर एक स्टोरी केलेली होती.
हो हो, ते करावंच लागेल आणि ते शाळांमधल्या अभ्यासक्रमात हा विषय द्यावाच लागेल, तरच ही जागृती होईल.
बरोबर. बरोबर. अशोकजी, आपण एकोणीसशे बहात्तरचाही भीषण दुष्काळ या राज्याने पाहिलेला आहे आणि आत्ताचं जी दुष्काळी परिस्थिती आहे, मुळात आता काही शहरात किंवा काही गावात तर पिण्याचं पाणी नाही आहे. ह्या प्रकारचं दुर्भिक्ष की उद्योगासाठी सोडून द्या, शेतीसाठी सोडून द्या, पिण्यासाठीही पाणी तिकडे नाही आहे. अशा प्रकारची स्थिती जेव्हा येते तर तेव्हा कायमस्वरूपी उपाययोजना काढण्यासाठी आत्ता पावलं काय उचलले पाहिजे या क्षणी, कारण ह्या मोसमी पावसाची आपण लहरीपणा जर लक्षात घेतला तर.
नाही, बहात्तरच्या दुष्काळामध्ये आणि आजच्या दुष्काळामध्ये एक महत्त्वाचा फरक असा आहे की बहात्तरच्या दुष्काळामध्ये पाण्याची भूजल पातळी जी होती ती चांगल्यापैकी होती.
हं.
आताच्या दुष्काळाचं चित्र आहे की पाण्यातली भूजल पातळी प्रचंड खालावली. हा महत्त्वाचा फरक आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. दुसरा मुद्दा असा की जर महाराष्ट्रातला दुष्काळ खरोखर हटवायचा असेल तर दोन पातळ्यांवर आपल्याला काम करावं लागेल.
हं.
आत माधवराव चितळे यांच्या कमिशनने जो रिपोर्ट दिला की सगळी सिंचनाची प्रकल्प आपण पूर्ण केली तर पन्नास टक्क्यापर्यंत आपण शेतीला पाणी देऊ शकतो, पण उरलेला पन्नास टक्के भाग तसाच राहील, त्याला पाणी देता येणार नाही.
हो. हं.
म्हणजे महाराष्ट्रातली पस्तीस हजार गावं अशी आहेत की ज्याला कुठल्याच प्रकारच्या पाटाचं पाणी जाऊ शकणार नाही.
बरोबर.
मग त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये साठ हजार पाणलोट आहेत आणि प्रत्येक पाणलोट हा आयडेंटिफाय करून त्याच्या विकासाचा कार्यक्रम माथा ते पायथा हे जर केलं तरच आपण गावच्या पाण्याचे प्रश्न सोडू शकतो.
हो. हो. सोडवू शकतो.
नाही तर काय होतं, डेहराडूनच्या पर्यावरणाच्या संस्थेने असा अहवाल दिला की भारतामध्ये दरवर्षी पाचशे तेहतीस कोटी मेट्रिक टन माती ही पाण्याच्या पुरातून वाहून जाते.
हं.
म्हणजे एवढी माती जर आमच्या नाशिक जिल्हाभर जर पसरली तर तीन फूट उंच होईल आमचा जिल्हा.
हो.
इतकी माती जात असेल तर आपल्याला ती अडवावी लागेल आणि ती अडवायची असेल तर पाणलोट क्षेत्र विकासाशिवाय दुसरा पर्याय नाही.
पर्याय नाहीये.
जलयुक्त शिवार हा उपक्रम चांगलाच आहे, त्याच्याबद्दल त्याच्यावर काही टीका करायचं कारण नाही, पण त्याला जोड जर आपण पाणलोट क्षेत्राची माथा ते पायथा या पद्धतीचं नियोजन करून जर आपण पाणी अडवलं आणि जर त्या पाण्याचं योग्य नियोजन केलं तर ते खूप चांगलं होईल.
हं. हं.
मला मी सांगतो तुम्हाला, अमेरिकेमध्ये दुष्काळ पडतो, चीनमध्ये पडतो, इस्रायलमध्ये पडतो, ऑस्ट्रेलियामध्ये पडतो, पण त्या लोकांनी काय केलं की जे पाणी त्यांनी निर्माण केलं ना त्या पाणी वापराची कार्यक्षमता त्यांची नव्वद टक्क्याच्या पुढे गेली, जी भारतामध्ये अजून आपण चाळीस टक्क्याच्या आत आहे.
हं. हं. बरोबर.
सेरेगोदिन नावाचे जागतिक बँकेचे प्रतिनिधींनी काय काय सांगितलं, ते म्हणाले की भारतामध्ये सगळ्या गोष्टी विपुल आहेत, तुमच्याकडे ज्ञान पण विपुल आहे, पण पाणी वापराच्या क्षेत्रामध्ये तुम्ही एकोणाविसाव्या शतकातल्या पद्धतीचा अवलंब अजून का करता? म्हणजे प्रवाही पद्धतीनं पाणी देणं, उघड्या पाटातून पाणी देणं, याचे लॉसेस खूप आहे. तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये कॅनॉलचे कॅनॉल तुम्हाला बंद पाईपचेच करावे लागतील.
बरोबर आहे. बरोबर.
ते जर केलं तर तुम्हाला कमी पाण्यामध्ये जास्त पाण्याचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे, उद्योगांचे सगळे सोडवता येतील.
अशोकजी, यावेळी सरकारने सुद्धा प्रत्येक वेळी त्यांनी व्यापक जनमोहीम आहेत ना किंवा लोकसहभागाचं त्यांनी केलेलं आहे की लोकसहभाग वाढावा यासाठी केलेलं आहे. काही मानसिकतेत बदल होताना आपल्याला दिसतोय का? दुसरं म्हणजे अगदी आता आता शेवटचं आहे की जेव्हा बदलत्या आधुनिक शेती आपण म्हणतो की मुळातच सहकारी तत्वावर आपण कृषी व्यवस्था बळकट करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, तर आम्ही आमच्या वाहिनीवर अनेक आमच्या बातम्यात आम्ही दाखवतो की कोणी स्ट्रॉबेरीची शेती केली आहे त्या शेतकऱ्यांनी, शेतकरी या ह्याच्यात सुद्धा कल्पकता दाखवतात, त्यांचा आशावाद दाखवतात.
हम्म हो हो
काही महिला शेतकऱ्यांचाही आम्ही तिथं केलं होतं.
हो हो हो
काय करता येईल याच्यात?
नाही, एक एक गोष्ट अशी करता येईल की आपल्याला उपलब्ध पाण्यामध्ये, कमी पाण्यामध्ये ऑप्टिमम युटिलायझेशन किंवा त्याची जे आपल्याला अत्युच्च कार्यक्षमता पाणी वापरातली आपण साध्य करून आपल्याला शेती करता. तुम्हाला मी तुम्ही स्ट्रॉबेरीचं उदाहरण सांगितलं, आमच्याकडे आदिवासी शेतकरी सुरगाणा भागातले, या शेतकऱ्यांनी इतकी सुंदर स्ट्रॉबेरीची शेती केली आणि ते जागृत होत आहेत.
हं. हं.
पण मग ह्या सगळ्या याच्यामध्ये सरकार तर सगळे उपक्रम राबवेल, पण लोकसहभाग जर आला की पाणी आपलं आहे, आपण सांभाळलं पाहिजे, पाणी आपण जतन केलं पाहिजे, जपलं पाहिजे.
हो. हं.
यावर्षी पाणी आपल्याला बऱ्यापैकी उपलब्ध आहे, त्याचा पुढच्या वर्षी कसा वापर करता येईल.
हो, बरोबर आहे.
समजा चुकून दुष्काळ पडला पुढच्या वर्षी, तर ही जर मानसिकता निव्वळ मग पाणी उपलब्ध आहे म्हणून तुम्ही ऊसच लावायला लागले, केळीच लावायला लागले, किंवा ते लावू नका असं मी म्हणणार नाही, पण मग त्याच्यासाठी तुम्ही ठिबकचा वापर करा.
खरं आहे. हो, बरोबर बरोबर
ऊसाला नेमकं किती पाणी लागतं याचं शास्त्रीय तुम्ही मोजमाप करा.
की त्यामुळे पाणी वापराची एक असमानता आपल्या राज्यातही दिसून येते.
हो आहे, ती आहेच आहे, ती आहे, ती दूर करावी लागेल.
केलं.
आणि पाणी का पाणी वापरातली, पाणी नियोजनातली जी कार्यक्षमता इस्रायल किंवा ऑस्ट्रेलियाने साध्य केली, ही टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली, विज्ञान इतकं पुढे जातंय, आपण का मागं राहत आहेत?
हो, निश्चित. आणि ही रोज चालणारी प्रक्रिया आहे. आज अशोकजी आपण साडेनऊच्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि जी जलसंपदा आहे ती खऱ्या अर्थाने आपण टिकवावी हीच आपण आशा करूया. धन्यवाद.
धन्यवाद.
मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना सत्तावीस एप्रिल ते दहा मे पर्यंत पन्नास टक्के पाणी कपात लागू करण्याचा आदेश आज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद पीठानं दिला आहे. या उद्योगांना वीस टक्के पाणी कपात प्रशासनानं आधीच लागू केली असून त्यामध्ये आज न्यायालयानं वाढ केली. दुसऱ्या टप्प्यात म्हणजे अर्थात दहा मे ते दहा जून या एका महिन्यात साठ टक्के पाणी कपात लागू करण्याचे आदेशही न्यायालयाने दिले. मद्य उद्योगाव्यतिरिक्त इतर उद्योगधंद्यांना दहा मेपर्यंत वीस टक्के तर यापुढे एक महिना पंचवीस टक्के कपातीचे आदेश देण्यात आले आहेत. वाचवलेल्या पाण्याचा उपयोग दुष्काळी भागात करण्याचे अधिकार विभागीय आयुक्त आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून त्याचा अहवाल दर आठवड्याला औरंगाबाद उच्च न्यायालयात सादर करावा लागणार आहे. न्यायमूर्ती एस एल शिंदे आणि न्यायमूर्ती एस एल पाटील यांनी हा निकाल दिला. या प्रकरणी पुढची सुनावणी दहा जूनला होणार आहे. मुंबईत दोन हजार अकरा साली झवेरी बाजार इथं झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातला आरोपी आणि इंडियन मुजाहिद्दीनचा संशयित दहशतवादी झैन उल अबेदीन याला महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं आज सकाळी मुंबई विमानतळावरून अटक केली. झैन उल दुपारी न्यायालयात हजर करण्यात आलं. त्याला दहा दिवसांची कोठडी देण्यात आल्याचं दहशतवाद विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यानं मुंबईत पत्रकार परिषदेत सांगितलं. या स्फोटासाठी स्फोटकं पुरवण्याचा आरोप झैन उल अबेदीनवर आहे. कर्नाटक आणि गुजरात दहशतवादी विरोधी पथकं तसंच राष्ट्रीय तपास यंत्रणाही अबेदीनच्या शोधात होती. या आरोपी विरोधात रेड कॉर्नर नोटीसही बजावण्यात आली होती. त्यामुळे हे तपास यंत्रणेचं मोठं यश मानलं जात आहे. मुंबईत तेरा जुलै दोन हजार अकरा साली झवेरी बाजारसह तीन ठिकाणी झालेल्या स्फोटात सव्वीस जण ठार तर एकशे तीस जण जखमी झाले होते. भारतात आणि परदेशात असलेली सर्व संपत्ती जाहीर करावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिवाळखोर उद्योगपती विजय माल्या यांना दिले. माल्या यांनी स्वतःसोबतच पत्नी आणि मुलांच्या संपत्तीची सविस्तर माहिती बंद लिफाफ्यात न्यायालयात द्यावी असं न्यायालयानं आज झालेल्या सुनावणीत सांगितलं. आपली पत्नी आणि मुलं अनिवासी भारतीय असून त्यांची संपत्ती जाहीर करता येणार नाही असं माल्याच्या वकिलांनी सांगितलं. मात्र न्यायालयानं हा युक्तिवाद फेटाळला. दहशतवाद आणि काश्मीरसह अनेक महत्त्वाच्या द्विपक्षीय मुद्द्यांवर भारत आणि पाकिस्तानमध्ये आज परराष्ट्र सचिव स्तरावरची चर्चा झाली. नवी दिल्लीत झालेल्या चर्चेला भारताचे परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि पाकिस्तानचे परराष्ट्र सचिव एजाज अहमद चौधरी उपस्थित होते. पठाणकोट दहशतवादी हल्ल्यानंतर पहिल्यांदाच उभय देशांमध्ये झालेली सचिव स्तरावरची औपचारिक चर्चा धोरणात्मक झाल्याचं परराष्ट्र सचिव विकास स्वरूप यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
मुंबईतल्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला प्रकरणाचा तपास गतिमान करावा आणि पठाणकोट दहशतवादी हल्ल्याला जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी भारतानं पाकिस्तानकडे केली. त्याचप्रमाणे दोन्ही देशांच्या संबंधावर दहशतवादाचा प्रभाव असल्याचं पाकिस्तान नाकारू शकत नाही असं जयशंकर यांनी चौधरी यांच्याजवळ स्पष्ट केलं. दहशतवादी मसूद अझहरला दहशतवादी घोषित करण्यासंबंधीचा मुद्दाही भारतानं आज उपस्थित केला. या चर्चेत काश्मीरच्या प्रश्नावर भर देण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेच्या ठरावानुसार आणि काश्मीरी नागरिकांच्या इच्छेनुसार तोडगा काढायला हवा असं ऐजाज यांनी यावेळी सांगितलं. देशभरातले सुमारे दोन हजार चारशे राजपत्रित अधिकारी भ्रष्टाचारात कथितरित्या गुंतले असल्याची शक्यता सीबीआयनं व्यक्त केली आहे. सीबीआयचे संचालक अनिल सिन्हा यांनी आज यासंबंधीचा अहवाल कार्मिक, सार्वजनिक तक्रार निवारण, विधी आणि न्याय मंत्रालयाच्या संसदीय स्थायी समितीसमोर सादर केला. सार्वजनिक क्षेत्रातल्या उद्योगांमध्ये कार्यरत आणि केंद्र सरकारी सेवेतले सुमारे दोन हजार चारशे अकरा राजपत्रित अधिकारी यांना त्या प्रकारे भ्रष्टाचारात सामील असल्याची शक्यता असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. भ्रष्टाचाराच्या लहान सहान प्रकरणांच्या चौकशीसाठी सहा महिने तर क्लिष्ट प्रकरणांसाठी वर्ष दोन वर्षाचा कालावधी लागतो असंही सीबीआयनं म्हटलं आहे. कर्जवसुलीसाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती सर्वोच्च न्यायालयानं आज वित्त मंत्रालयाकडे मागितली. बँकेतली आर्थिक दिवाळखोरी रोखण्यासाठीचा कायदा लवकरच आणण्यात येईल असं केंद्र सरकारने न्यायालयात स्पष्ट केलं. त्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं रिझर्व्ह बँकेला पाचशे कोटी रुपयांवरील कर्ज न फेडणाऱ्या कंपन्यांची नावं देण्याचे निर्देश दिले होते. समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा प्रकाशपुंज म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मात्र या देशात आर्थिक समता निर्माण व्हावी हे डॉक्टर आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यात आपण अपयशी ठरलो आहोत अशी खंत राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी व्यक्त केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त मुंबईतल्या दूरदर्शन केंद्रात आज भारतीय नागरिकांचे हक्क, कर्तव्य आणि जबाबदारी या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी बडोले बोलत होते.
धर्मभेद, जातीभेद, लिंगभेद या गोष्टी जर विसरून जर केला तर मला वाटतं या देशाला मोठं करता येऊ शकेल. परंतु बऱ्याच वेळा ते होत नाही आणि माणसाला प्रत्येक ठिकाणी कुठंतरी स्वतःच्या जातीचा, स्वतःच्या धर्मीचा अभिमान बाळगण्यासारखं कुठंतरी होते आणि ही फार वाईट गोष्ट आहे.
बडोले यांच्या हस्ते दूरदर्शनमधल्या एका सभागृहाचं डॉक्टर बी आर आंबेडकर असं नामकरण करण्यात आलं. तसंच चित्रकार प्रदीप सावंत यांनी साकारलेल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या तैलचित्राचंही डॉक्टर बडोले यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं.
मानवता धर्माची शिकवण देणाऱ्या बाबासाहेबांसाठी देश पूर्णपणे जातीमुक्त करणं ही श्रद्धांजली ठरेल असं मत मुंबईतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचे प्राचार्य जयमंगल धनराज यांनी व्यक्त केलं. तसंच यावेळी उपस्थित राज्याच्या एस सी एस टी आयोगाचे अध्यक्ष सी एस थूल यांनी आंबेडकरांच्या कार्याचा आढावा घेतला. बाबासाहेबांच्या विचारांच्या आधारावर आपल्या जीवनात बदल करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे असं मत दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी व्यक्त केलं. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पणतोडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यातल्या तलाठी, पटवारी आणि मंडळ अधिकारी संघटनेनं आजपासून बेमुदत संप पुकारला असून बारा हजार सहाशे सदतीस तलाठी आणि दोन हजार एकशे दहा मंडळ अधिकारी या संपात सहभागी झाले आहेत. या संपाला अनेक ठिकाणी उत्तम प्रतिसाद मिळाल्याचं आमच्या विविध जिल्हा प्रतिनिधींनी कळवलं आहे. या संपामुळे मात्र सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असून त्यांना दाखले, सातबारा मिळणं अशक्य झालं आहे. तलाठी सजे आणि मंडळांची पुनर्रचना करणं, बेकायदा गौण खनिज वसुलीतून तलाठ्यांना वगळणं, सातबारा संगणकीकरण आणि ई फेरफारात येणाऱ्या अडचणी दूर करणं या मागण्यांसाठी संघटनेनं बेमुदत संप पुकारला आहे. तलाठी संवर्गातील अव्वल कारकून तसंच नायब तहसीलदारही या संपात सहभागी झाल्यानं तलाठी कार्यालयांबरोबरच तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातल्या कामांवरही परिणाम होत आहे. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीचे निकाल हाती येऊ लागले आहेत. एकूण चौदा विभागांपैकी पाच विभागांचे निकाल आज जाहीर झाले. यामध्ये मेघराज राजे भोसले यांच्या समर्थ पॅनलचे पाच उमेदवार विजयी झाले असून अभिनेत्री विभागात वर्षा उसगावकर विजयी झाले आहेत. या पदाकरता वर्षा उसगावकर, निवेदिता सराफ, दीपाली सय्यद आणि पूजा पवार यांच्यात चुरस होती. वर्षा उसगावकर यांना पाचशे सहासष्ट तर निवेदिता सराफ यांना पाचशे अकरा मतं मिळाली. ध्वनिलेखन विभागात शरद चव्हाण, रंगभूषा विभागात चैत्राली डोंगरे, निर्मिती विभागात संजय ठुबे तर कामगार विभागात रणजित जाधव विजयी झाले आहेत. मराठी चित्रपटांची मातृसंस्था असलेल्या या महामंडळाचा रुपेरी पडदा आरोप प्रत्यारोपांनी काळवंडला होता. त्यातूनच रविवारी झालेल्या या निवडणुकीसाठी आजी माजी अध्यक्ष, संचालक यांच्यासह दिग्गज मैदानात उतरल्यानं निकालांकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. एकूण चौदा जागांसाठी नऊ पॅनलच्या माध्यमातून एकशे वीस उमेदवार रिंगणात होते. हवामान. येत्या छत्तीस तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान तेवीस, नागपूर पंचेचाळीस सव्वीस, पुणे चाळीस अठरा, औरंगाबाद एकेचाळीस सव्वीस, नाशिक अडतीस एकोणीस, कोल्हापूर एकोणचाळीस बावीस, रत्नागिरी तेहतीस चोवीस, सोलापूर त्रेचाळीस सत्तावीस आणि अमरावती कमाल त्रेचाळीस तर किमान पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यातल्या संकटग्रस्त एकवीस लाख शेतकऱ्यांच्या अकरा हजार कोटी रुपयांच्या कर्जावरील व्याज माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बाजारात डाळी दराच्या नियंत्रणासाठी केलेल्या कायद्याच्या मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील. सोनसाखळी चोरांना सश्रम कारावासाची कडक शिक्षा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. देशभरातल्या रखडलेल्या सिंचन प्रकल्पांसाठी केंद्र सरकारनं बारा हजार सातशे पंधरा कोटी रुपये निधी दिला. राधामोहन सिंह यांची लोकसभेत माहिती. मराठवाड्यातल्या मद्यनिर्मिती उद्योगांना विशिष्ट कालावधीसाठी पन्नास टक्के पाणी कपात करण्याचा न्यायालयाचा आदेश. विविध मागण्यांसाठी राज्यातल्या तलाठी, मंडळ अधिकारी आणि पटवाऱ्यांचा आजपासून बेमुदत संप. आणि झवेरी बाजारातल्या बॉम्बस्फोट प्रकरणी एटीएसकडून एका संशयित दहशतवाद्याला मुंबईमध्ये अटक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.